हॅलो मित्रांनो, आज सकाळ सकाळ उठलो. आज सुट्टीवर हाय होता मी. काल मंगळवारची सुट्टी घेतली होती, तर काल अर्धी सुट्टी असते, आज अर्धी सुट्टी असते. आज सगळ्याला सुट्टी आहे, कामावर कोणच नाही आज, सगळे बंद आहे. इकडलं आमचं काम सगळे गारेवाले सुट्टीवर आहेत, माझं बी काम बंद आहे, सगळ्यांची सुट्टी आहे. अजून चहा पाणी झालं नाही माझं. इकडं आलतो बाथरूमला, बाथरूमला लय जावं लागते लांब, इकडं खाली जावं लागते, उतारच उतार आहे तिकडं बाथरूमला जायला. आज सुट्टी असल्यामुळं उशिरा उठलो. अं, काम असलं चालू की पाच साडेपाचला उठतो आम्ही. आज सुट्टी असल्यामुळं उशिरा उठलो. आज कुणीच नाही कामावर, सगळे घरी आहेत. सगळं सुना सुना वाटायला लागलं इकडं. नाही तर सकाळ सकाळ इतके माणसं असतात की चार पाच गारे चालू आहेत इकडे बी, सगळेच बंद आहे इकडे बी काम सगळं. त्याच्यामुळं सगळे ज्याच्या त्याच्या घरी आहेत. आता जायला लागले बाथरूम घरी, तोंड फिंड धुवावं, चहा पाणी करावं. आता येतील हळूहळू लोक सगळे, दहा अकरा वाजायला येते तर सगळे. त्यांचा बी माल उचलायचा होता भट्टीवाल्याचा, त्यांचा वाला आहे म्हणून ह्यांना नव्हती सुट्टी. वाला माल असल्यामुळं ह्याने बी सुट्टी केली आहे. दोन तीन गाडवं आणले तर रचायला गेले तर आणि सुट्टी करायला लागली. ती बी सकाळ सकाळ आले होते, मला म्हणले वाला माल आहे, लय वाला माल आहे. इकडं आबाळ होतं त्याच्यामुळं वाळलाच नाही माल, त्याच्यामुळं बसायला लागली आता ती बी सुट्टी घेत. एवढा माल राहिलाय चार इंचीचा, तिकडे बी थोडा राहिलाय. तोंड पिंड धुवावं, दूध आलंय, चहा फी प्यावा. तशी उठले तर हे सगळे घरचे माझ्या बायको लेकरू. दूध आलं का बाबा? दूध आलं? पैसे दिले का दूधवालीला? नाही. आ शंभर रुपये दिले, सव्वाशे रुपये द्यायचे की तवर. हा ते आताशी उठले, झाड झुड चालू झाली आमची. बघा पोरगी उठली. तोंड धुवाय पाणी ठेवलं का बाबा? हम्म.
उठली का बायको? कशाला उठली लवकर? आठला उठायचं. हा आता किती वाजले? सात तर वाजले. झोप. होय, मला तोंड धुवाय पाणी द्या बरंच. मित्रांनो आलो फड उभा करायला मी. आता हे राहिलेला फड करायचा. एवढ्या लाईनी झाल्या, सकाळ दोन लावल्या होत्या लाईनी ह्या, आणि आता ही आता आल्या आल्या दोन लावले लावले. आता हे थोडं राहायला लागले. वालाच माल आहे सगळा. ही वाला असल्यामुळं काय व्हायला लागले, लय जड लागायला इटा. आता ह्याचा जर खापला जर निघला ह्याचा, तर बघा हो का, ह्या इटाचा खापला निघलाय, कसा निघलाय. आता ही बघा, हे कसं चुराच होतं हे लगेच, आहे का, मातीच झाली ह्याची. मग तर ही वाळला का नाही, ही असा चुरा होणारच नाही ह्याचा. काय खापला निघाला ह्याचा इथला, ही खापला होता ह्याचा, इथं असा वाजतंय खापला निघलाय. तर ह्याचा असा ही लगेच चुराच होतं ह्या बघा, फुटत आहे लगेच दाबला की, हे का मातीच होती ह्याची लगेच झाली माती. ओळखू तरी येईल का बघा, ह्या काय खापला ओळखू बी येणार नाही खापला. आणि वाळल्याच्या नंतर असा एवढा बी निघाला तर ती असं तुटणार देखील नाही. कसं वल्या इटा असल्यामुळं वाळल्यावर थोडासा ते तुकडा निघणार नाही ह्याचा. तुकडा जरी निघाला तरी ती फुटणार नाही, तसा माती होणार नाही. पाणी उशिरा उठलो होतो, उशिरा चहा पाणी झालं माझं. आता चहा पाणी केलं मी. आता आता जायचं ती फड उभा फड लावायचा, एक फड राहिला आहे. काल मापं नव्हती झाली, काल बाजाराची धावपळ होती मागं, मालक बी गेले होते लग्नाला, त्याच्यामुळं काय मापं फिपं घेतले नाही तर. आणि मी बी कालचा फड राहिला होता, ती बी उभा करायचा राहिला आहे. आणि आज मापं होते तर ती उभा केला की सगळे मापं फिपं घ्यायचे. वही पेन आणलाय मी. आता पहिला हप्ता आहे आमचा, किती माल झाला का आहे ती आज मापं घ्यायला लागतील. मापं झाल्याच्या नंतर ती बी दाखवतो तुम्हाला किती पैसे होते तर कामाचे. आमचे हप्ताभर काम केले, हप्ताभर व्हिडिओ टाकले मी, हप्ताभर काम केलेलं किती फळं झाले तर ती दाखवलं होतं, कशी लाईन लावली होती ती उभा करायची तर काही उभा झाले तर काही उभा होईना गेले तर ती आभाळ असल्यामुळं इकडं ऊनच पडणं गेले ना, त्याच्यामुळं उभा होईना गेले तर ते आज एक उभा करणार आहे, बाकीचे राहू देणार आहे. आणि जितके जातील मापामध्ये तेवढे मापात देणार आहे मी. आणि नंतर माप घेणार ती किती पैसे, म्हणजे अडीच हजार रुपये घेतले होते हप्त्या दिवशी. मग काही काटायचे आणि काही घ्यायचे. उचल घेतलेली आहे मालकाकडून, ती उचल बी काटावं लागेल ना अर्धी, अर्धी म्हणजे अर्धी नाही कटायची आहे हप्त्यात, कारण पहिला हप्ता होता त्याच्यामुळं जास्त काम होत नाही, कारण सवय नसती ना. पाच सहा महिने घरी घरचं दुसरे कामं केलेले असते तर ही वेगळं काम असते, त्याच्यामुळं पहिल्या सुरू कमी कमी काम होतं आहे. पुन्हा इथून पुढं वाढत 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 जातं आहे काम.
एवढा हिवाळा जोपर्यंत आहे तोपर्यंत, पुन्हा उन्हाळा लागला की कमी कमी होत चालतं आहे काम. तुम्हाला दाखविणार आहे सगळे कामं माझे. व्हिडिओ बघत राहा तुम्ही. माझा व्हिडिओ हे आता पडल यूट्यूबला. यूट्यूब चॅनल बनवलं आहे मी, नवीनच आहे, मला कोणी ओळखीत नाही. तर माझे नाव शक्ती आहे, मी राहणार महाराष्ट्राचा आहे.
आता इटा खिडकी अशा बनवायच्या, दहाच्या इटा. अशी खिडकी उभा करायची, तेव्हा मोजायला येते. म्हणजे दहा इटाची खिडकी होती तयार. हम्म. असं इकडे घरी दहा इटाची. तर ही इथून इकडं फड झाला, ही वेगळा फड, ही वेगळा फड आणि ही वेगळा फड. इथून ही एक दिवसाचा थापलेला आहे सगळा, एक दिवसाचा थापलेला आहे. इथून काळा जेवढा दिसायला तिथून झाला, थोडा राहिला फड अजून. खिडकी बघा ही कशी तयार होती. ही अशी खिडकी तयार करावं लागते दहा इटाची. अशी झाली सहा, ही आठ, नऊ आणि ही दहा. दहा खिडकी झाल्या, दहा इटाची एक खिडकी.
नीट लावा की माईक.
हम्म हम्म लावला की तसंच असते ती माईक.
झालं मित्रांनो, दिवसभर काम केलेलं. ती आज सुट्टी होती म्हणून ते अर्धं काम राहिलं होतं, हिशेब फिशेब राहिला होता, ती सगळं झाला. सगळे फळेही मोजले, तारखी फिरकी टाकल्या त्याच्यावर आणि झालं आता हे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या, लाईक करा. मला बी व्हिडिओ काढायला इंटरेस्ट यावा त्याच्यासाठी. धन्यवाद बघितल्याबद्दल.